सतराशे जागांची वॅकन्सी आहे. असिस्टंट टीचर नर्सरीसाठी ही वॅकन्सी आहे मित्रांनो, आपली महाराष्ट्राची नाही आहे, दिल्ली सबऑर्डिनेट स्कूलसाठी आहे. पूर्ण माहिती लक्षात घ्या. नऊ एक दोन हजार चोवीस ते सात दोन दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म भरण्याची वेळ आहे. याच्यामध्ये S C S T woman जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना फी नाही आहे आणि अद बाकीचे आहेत त्यांना फक्त शंभर रुपये फीज आहे. ठीक आहे. पात्रता लक्षात घ्या, ज्यांचा ट्वेल्थ झालेला आहे प्लस ज्यांचा बी एड झालेला आहे नर्सरीमध्ये किंवा नर्सरी टीचर ट्रेनिंग कोर्स आहे, दोन वर्षापेक्षा कमी नसावा, ते या पोस्टसाठी इलिजिबल आहेत. तर लक्षात घ्या, असिस्टंट टीचर नर्सरी फिमेल याच्यासाठी पोस्ट आहे. म्यु कुठं आहे? Municipal corporation of Delhi. Assistant teacher nursery, director of education department. धमाकेदार पोस्ट आहे मित्रांनो. जवळपास स्टार्टिंग पेमेंटच साठ हजार रुपये आहे, साठ सत्तर हजार रुपये. ठीक आहे. Pay level six, central government job म्हणू शकतो आपण. ठीक आहे. तर बघा, जनरलसाठी पाचशे बारा जागा, ओ बी सी तीनशे एकचाळीस, एस सी एकशे अठ्ठे अठ्ठ्याऐंशी, S T ninety four, E W S एकशे सव्वीस, टोटल बाराशे एकसष्ट, हे एकशे वीस न एक चौऱ्याहत्तर. ठीक आहे. आणि ते बाकीचे जागा, असं टोटल सतराशे समथिंग जागा आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर ज्यांना फॉर्म भरायचे आहेत ते फॉर्म भरू शकता आणि पेपर दोनशे मार्काचा होणार आहे. त्याच्यामध्ये पाच सेक्शन राहणार आहेत वीस वीस मार्काचे. ठीक आहे. त्याच्यामध्ये जी के वगैरे आहे. तर अशा पद्धतीनं पेपर होणार आहे. फी पण नाही. ज्यांना जे इलिजिबल आहेत पोस्टसाठी त्यांनी फॉर्म भरून घ्यावे आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळत जाईल. काही नवीन आला बारदाना तर तुम्हाला माहिती होत जाईल. ठीक आहे.